जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. कुपवाड एमआयडीसी पोलिसांची प्रतिबंधित गुटख्यावर कारवाई, एकास अटक. महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू याची वाहतूक करणाऱ्या एकावर कुपवाड पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 53,430 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून यामध्ये वाहतुकीसाठी वापरण्यात आलेल्या दुचाकीचाही समावेश आहे. शिवानंद बाळासाहेब न्यामगौडर, वय 30, राहणार कागवाड असे अटक केलेल्या आरोपींचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास आरोपी शिवानंद न्यामगौडर हा त्याच्या हिरो स्प्लेंडर दुचाकीवरून प्रतिबंधित पान मसाला व तंबाखूची विक्री करण्याच्या उद्देशाने कुपवाड एमआयडीसी परिसरात वाहतूक करत असताना आढळून आला. या कारवाईत अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी 13,430 रुपये किमतीचा विमल पान मसाला व तंबाखूचा साठा तसेच वाहतुकीसाठी वापरलेली 40,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 53,430 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीवर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याचा पुढील तपास कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाणे करत आहे.